कार्तिकजी गणेशजी घरामध्ये मोठे होत आहेत. लेकरं लहानाची मोठी होतात, वयात येतात, तेव्हा आई वडिलांना टेन्शन असतं, आता पोरांचं लग्न करायचं. आई वडिलांना एक ताण नाही. लक्षात घ्या, प्रत्येक माणूस देवांपासून मनुष्यापासून देवापर्यंत सगळे चिंतेमध्ये असतात, निश्चिंत कोणी नाही. शेतीच्या मालाला भाव मिळाना त्याची चिंता, शेती कामाला मजूर मिळाना त्याची चिंता, वेळेवर ड्युटीला जायचं त्याची चिंता, बायको डबा लवकर करणं त्याची चिंता, तब्येत बरी नाही त्याची चिंता, शुगर बीपी झाली त्याची चिंता, मुलगा मुलगी ऐकत नाही, पत्नी पण ऐकत नाही त्याची चिंता, आणि त्यांना चिंता, हे आपलं ऐकत नाही त्यांना त्याची चिंता. ज्या बाई म्हणजे असं वाटतंय की मुलाचं कुठेतरी जुळावं, मुलीला मनासारखं स्थळ मिळावं त्याची चिंता. प्रत्येक माणूस चिंतेमध्ये आहे. ज्या बाईच्या हाताखाली एक सुद्धा सून नाही तिला पण चिंता आहे, माझ्या हाताखाली सून कधी येईल. आणि जिच्या हाताखाली चार चार सुना आहेत तिला सुद्धा चिंता आहे, या माहेरी कधी जातील. म्हणजे प्रत्येक जण चिंतेमध्ये का या माहेरी गेल्याशिवाय शेवयाचा भात आणि तूप खाताच येत नाही. तरी या नळेगाव मधल्या बिचाऱ्या सासवा खूप समजदार आहेत बरं. या गावात सासू सुनेचं भांडणच नाही. मला खूप अभ्यास झालाय तुमचा. <laughs> तुमच्या गावामध्ये सासू सुनेचं भांडणच नाही. इथली सासू सुनेवरती मुलीपेक्षा जास्त प्रेम करते. तुम्हाला प्रश्न पडला असेल, दीदी हे तुम्हाला कसं कळालं? कथेमध्ये बसलेल्या सासवांच्या तब्येतीवरून कळालं. तुमच्या गुटगुटीत तब्येती, सफरचंदासारखे गाल, तुम्हाला फक्त सून प्रसन्न नाही, दुसरं काही कारण नाही. तर विनोद सोडा, महत्वाचं सांगायचं मला तुम्हाला एकच, की मुलं जेव्हा वयामध्ये येतात तेव्हा आई वडिलांना काळजी असते, पोरांचं लग्न कसं होईल, कधी होईल. ऐका बरं. आणि मग कार्तिकजी आणि गणेशजी वयानं मोठे मोठे होत आहेत. माता पार्वती म्हणतात, स्वामी गणपतीची तब्येत मोठी मोठी होत चालली, मला वाटतं पोराचं लवकर लग्न करावं. अगं पार्वती, मी पण तेच म्हणणार, तो कार्तिक वयानं मोठा होत चाललाय, लग्न करणं गरजेचं आहे. माता पार्वती म्हणतात, नाही नाही, कार्तिक दिसायला अजून असा वाळलेला आहे, गणपती तब्येतीनं जाड झालाय, त्याच्या अगोदर लग्न करू. नाही म्हणे, अगोदर कार्तिकचं करायचं, कार्तिक वयानं मोठा आहे. ऐका, पती पत्नी दोघांचाच वाद, अगोदर कार्तिकचं, एक म्हणते गणेशचं, गणपतीचं कार्तिकाचं. नारदजी प्रगट झाले, नारायण नारायण.
नारदजी म्हणतात, मुलांची लग्न ही तब्येतीवर किंवा वयावर नसतात, मग मुलांची लग्न बल आणि बुद्धीवर अवलंबून असतात. मुलगा फक्त शरीरानं वयानं वाढलाय, पण त्याच्या बुद्धीचा जर विकास झाला नसेल तर त्याचं लग्न करणं अर्थ नाहीये. मुलगा तब्येतीनं मोठा झालाय पण आरोग्य त्याचं खराब आहे, त्याचं लग्न करून उपयोग नाही. लग्न करण्यासाठी बलाचा आणि बुद्धीचा विकास होणं गरजेचं आहे. मग नेमकं काय करावं आम्ही? तुमच्या दोन्ही मुलांची परीक्षा घ्या, जो परीक्षेत पास होईल त्याचं लग्न करा. सांगितलं महादेवानं, कार्तिका गणेशा, पृथ्वीला जो 3 प्रदक्षिणा करून येईल त्याचं लग्न होणार पहिले. कार्तिक स्वामी मोरावर निघाले, गणपती बाप्पांनी बुद्धी चालवली. बाप्पा म्हटले आपला रिक्षा पळणार नाही आणि आपण मग बिना लग्नाचेच राहू. तिथेच शिवपार्वतीला 3 प्रदक्षिणा घातल्या. बाबा, पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य आणि आईवडिलांच्या प्रदक्षिणेचं पुण्य एकच आहे, आता माझं लग्न लावा. मग गणपती बाप्पांचं लग्न लावण्यात आलं आणि गणपती बाप्पांचं लग्न विश्वदेवांच्या 2 मुली रिद्धी आणि सिद्धी यांच्यासोबत गणपती बाप्पांचा विवाह सोहळा पूर्ण झाला. गणपती बाप्पांना 2 मुलं झाली. एका मुलाचं नाव शुभ, दुसऱ्या मुलाचं नाव लाभ. लग्नप्रसंगी घरावरती गणपती बाप्पांचं चित्र काढतात, उजव्या भागाला शुभ, डाव्या भागाला लाभ लिहितात. हे शुभ लाभ आहेत तरी कोण, तर ती गणपतीची मुलं आहेत. याचा अर्थ असा आहे, ज्या घरामध्ये भगवान गणेशजीचं पूजन केलं जातं त्या घराला शुभ लाभ प्राप्त होत असतात. नातवंडांना खेळवायला लागले शिव आणि पार्वती. आणि मग नातवंड घरात जन्माला आल्यानंतर कार्तिक स्वामी चक्कर मारून आले. बाबा म्हणजे पोहोचायचे होते अजून, रस्त्यातच एक बाबा भेटले शेंडीवाले, नारदजी. ओ बाबा चला आपल्या लग्नाला अक्षदा टाकायला. कुणाचं लग्न? म्हणे माझं लग्न होणार आहे. नारदजी म्हटले वेडे आहात तुम्ही. अरे काय? अहो म्हणे तुमच्या भावाची आणि तुमची स्पर्धा लागली होती, तुमचा भाऊ कुठं तुम्हाला स्पर्धेत दिसला का? म्हणे नाही. एखाद्या तरी चक्करला ओव्हरटेक केलंय का तुम्ही त्यांना किंवा त्यांनी तुम्हाला? म्हणे नाही. अहो म्हणे वेडे आहात तुम्ही, गणपतीचं लग्नही झालं, त्यांना 2 पत्न्या मिळाल्या आणि आता शिवपार्वती चांगली नातवंडांना मांडीवर घेऊन बसलेली आहेत. असं राग आला कार्तिक स्वामींना आणि कार्तिक स्वामी रागात येऊन रुसून निघून गेले. कुठं? मुलं जेव्हा रुसतात तेव्हा ते मामाच्या गावाला जात असतात. क्रौंच नावाच्या पर्वतावरती कार्तिक स्वामी रुसून गेलेले आहेत. हा कथाभाग इथे थांबतो आहे. आता या कथाभागानंतर एक महत्त्वाचा कथाभाग जो पुढे येतो आहे की भगवान श्री शंकरानं जगत कल्याणासाठी काही राक्षसांचा वध केलेला आहे. तर राक्षसांच्या वधाची कथा आपण पाहणार आहोत. उमापती महादेव की
जय.
अहंकारी लोकांचा अहंकार कसा घालवतात. आपण बरोबर 6 वाजता कथा सोडणार आहोत. आता फक्त एक 15 मिनिटं राहिले, त्याच्यामुळे लक्ष देऊन ऐका. आता पहा, माझ्या भगवान भोलेनाथाला कुणाचा अहंकार सुद्धा चालत नाही. कारण लक्ष देऊन ऐका, कामाला जिंकायचं असेल तर रामाचं भजन करावं लागतं आणि अहंकाराला जिंकायचं असेल तर शंकराचं भजन करावं लागतं. शंकराच्या भजनाशिवाय अहंकार संपू शकत नाही. एकदा नारदजी फिरत होते, त्यांच्या पोटामध्ये भूक लागली. एवढी भूक, एवढी भूक, त्यांची भूक काही केल्या थांबना. दारोदारी भिक्षा मागतात, माई भिक्षांदेही. अनुसुया मातेच्या दारात आले, माई भिक्षांदेही. अनुसुया माता म्हणते, हे तर माझ्या गुरुचा आवाज आहे. अनुसुया माता बाहेर आले, गुरुजी थांबा, चांगले पक्वान्न तयार करते मग तुम्हाला खाऊ घालते. दारात याचक आल्यानंतर कधी खराब धान्य याचकाला वाढायचं नाही बरं. तुम्हाला खूप जरी जास्त द्यायचं नसेल थोडं द्या, पण चांगलं द्या. दारात वारकरी आल्यानंतर तो जर म्हणेल रामकृष्ण हरी, तर आपण कधीच म्हणू नका व्हा पुढच्या घरी, असं म्हणायचं नाही. कारण ते जाताना आपलं पुण्य घेऊन जात असतात. जर त्यांना जर आपण तसं हकलून दिलं तर त्यांना दान देऊन आशीर्वाद त्यांच्याकडून घ्या. तुम्हाला जास्तीचं जरी काही नाही जमलं तर थोडंफार सेवादान करा, पण कधी याचकाला सामान्य समजू नका किंवा त्याची अवहेलना करू नका. ऐका माझ्या ताईंनो, अनसुया माता म्हणतात, गुरुजी तुम्हाला पदार्थ करून खाऊ घालते. नाही माते, एवढी भूक लागली पोटात की थांबत नाही, काहीतरी मला खायला दे. अनुसया माता म्हणतात, झालं काय तुम्हाला? म्हणे आई असली भूक लागते की भूकच थांबत नाही. माता म्हटलं ठीक आहे. एक फळ आणलं, पतीचं ध्यान केलं आणि अमृतचं फळ खायला दिलं नारदजीला. गुरुजी फळ का, तुम्हाला भूकच लागणार नाही. शेवटची कथा आहे, त्याच्यामुळे काही गडबड करायचं तर काही कारण नाहीये. फळ दिलं, गुरुजींनी फळ खाल्लं नारदजींना, नारदजीची भूकच पळून गेली. नारदजींना भूकच लागेना. नारदजी म्हटले, काय सामर्थ्य आहे माते, भूक लागलीच नाही मला, हे कशाचं सामर्थ्य आहे? म्हणे हे पतिव्रता धर्माचं सामर्थ्य आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतिव्रता धर्माची ताकद आहे.
अनसुया मातेचं महिमान साऱ्या जगाला कळावं आणि जगातल्या स्त्रिया पतिव्रता धर्माचं पालन कराव्यात याच्यासाठी नारदजी जिकडे तिकडे सांगत सुटले, अनसुयेसारखी पतिव्रताच नाही, अनसुयेसारखी पतिव्रताच नाही, अनसुयेसारखी पतिव्रता नाही, पतिव्रता नाही असं सांगत निघू लागले. कैलासामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, सगळ्या देवस्त्रिया तिथं आलेल्या आणि त्यांनी आवाज ऐकला, म्हणे नारायणाचं भजन करणारा हा बाबा कुणाचं भजन करतोय? ओ शिंडीवाले बाबा इकडे या. नारदजी आले, अहो कुणाचं भजन करता? म्हणे अनसुयेसारखी पतिव्रताच नाही. म्हणे अनसुयेसारखी पतिव्रता नाही? म्हणे हो. म्हणे ती आमच्यापेक्षा मोठी पतिव्रता. नारदजी म्हटले ती एवढी मोठी पतिव्रता आहे की तुम्हा तिघींचे पुतळे करून तिने डाव्या पायाच्या करंगळीला बांधलेले आहेत. यांना राग आला. या म्हटलं ठीक आहे बाबा तुम्ही जा आता, आम्ही बरोबर, आम्ही कशा श्रेष्ठ आहोत ते दाखवतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपला आणि जेव्हा देवता घरी आले, या तिन्ही देवा आपापल्या पतीला एकदम टाईट करतायत. काय म्हणतात? स्वामी कोणती अनसुया आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता, तिचं पातिव्रत्य भंग करा, आमच्या पुढे कुणीच नकोय. एक गोष्ट कान देऊन ऐका, वाईट नका वाटू देऊ, पण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचं मोठेपण कधी सहन करू शकत नाही. हा आमच्या स्त्री जातीचा स्वभाव आहे, बरोबर आहे का? ते नाही एवढं मोकळ्या मनानं सांगू नका, नाही तर अवघड होऊन जाईल. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं मोठेपण सहन होत नाही, हे नैसर्गिक आहे त्या गोष्टी. आणि मी जे बोलते ना दादा बाबा काका, याचा प्रॅक्टिकल तुम्हाला अनुभव जर घ्यायचा असेल तर फक्त शेजारणीच्या भाजीचं कौतुक करा घरामध्ये, एवढंच म्हणा. बंटीची आई आपल्या शेजारच्या ताईंना असली एक नंबर दोडक्याची भाजी करतात, तसली तुला जमतच नाही, असं फक्त म्हणू द्या. आणि जर या बोलण्यानं तुम्हाला दिवसभर भाकर भेटली तर मग मला सांगा तुम्ही. तर या देवस्त्रिया म्हणतात आमच्यापेक्षा मोठं कुणी नकोय, जा तिचं सतीत्व भंग करा. देव सांगतात देवींनो एखाद्या निरपराधाला त्रास देणं चुकीचं आहे, बाकीचं काही सांगू नका, तिचं पातिव्रत्य भंग करा. ठीक आहे. संन्याशाचं रूप घेतलं, अनसुया मातेच्या दारात आले, माई भिक्षांदेही, आई भिक्षा घाल. भाग्यवान आहात तुम्ही, 6च्या दरम्यान तुम्हाला दत्त जन्माची कथा ऐकायला मिळते. आजची तुमची दत्त जयंती सफल झाली म्हणून समजा. त्यांच्या प्रागट्यकरणाचा काळ आहे.
आई भिक्षा दे. अनसुया माता हातामध्ये फळ पक्वान्न घेऊन आल्या, घ्या भिक्षा. आई असली भिक्षा नको, मग आम्हाला नग्न भिक्षा दे. दचकली मा, पतिव्रता होती, घाबरली, मला नग्न भिक्षा मागताय. विचार केला, मला नग्न भिक्षा मागण्याचं सामर्थ्य एखाद्या सामान्य व्यक्तीमध्ये नाही, हे कोणीतरी विशेष असले पाहिजे. ध्यान लावलं, लक्षात आलं हे ब्रह्म विष्णू महेश आहेत. अरे देवच आपली परीक्षा घ्यायला आले. अनसुया माता म्हणतात ठीक आहे देवा, महाराज तुम्हाला नग्न भिक्षा देते. हा घरामध्ये गेली, पतीच्या कमंडलूतलं पाणी घेतलं, ध्यान केलं पतीचं, शिंपडलं तिन्ही देवांच्या अंगावरती. मोठी देव छोटी बाळं झाली, उचलली बाळं आणि पाळण्यामध्ये टाकली. तुम्ही म्हणाल भिक्षा कशी पूर्ण केली? तर नग्न शब्दाचे अर्थ आहेत वेगळे वेगळे. पहिला अर्थ म्हणजे विवस्त्र, निर्वस्त्र, नग्न. दुसरा अर्थ आहे न अग्न, न अग्न, ज्याला अग्नीनं स्पर्श केलेला नाही, अग्नीनं स्पर्श न करता जे पूर्ण अन्न आहे ते म्हणजे आईचं दूध, ती एक भिक्षा आहे. हे माझ्या गुरुजीने मला शिकवलं अमोल बाबा. माझे गुरु सुद्धा ब्राह्मण देवता आहेत, विजय महाराज सुलाखे त्यांचं नाव आहे. ते रामायण करतात, भागवत करतात, गाण्यामध्ये खूप त्यांची तयारी आहे. त्यांच्या परिवारामध्ये घराणा गायन होतं आणि माझ्या गुरुकडे खूप लोक शिकायला आली, पण सगळ्या लोकातून त्यांची एकच मी शिष्य घडले, दुसरं कोणीच नाही घडलं. एकटीला घडवलं. काय त्यांचं जेवळ, त्यांच्याकडे जे ज्ञान होतं ना ते दिलं मला त्यांनी. तर माझ्या गुरुच्या मुखातून मी ऐकलेलं आहे, अग्नीनं स्पर्श न करता जे पूर्ण अन्न झालेलं आहे ते म्हणजे आईचं दूध. तर त्यांना दूध पाजलं आणि त्यांची भिक्षा पूर्ण झाली. आता ऐका, देवता लहान बाळ होऊन पाळण्यात पडलेली आहेत. लहान लेकरांना थोडंसं शांत करा, शांत बसा, खाली बसा, बसा खाली, असं व्यत्यय येतो बोलताना, खाली बसा. आता माझ्या फुलांची काही गरज नाही, दोन हात जोडून आपल्याला जय जयकार करायचा, काही गरज नाही फुलांची, लक्ष द्या. आता या तिन्ही देव्या एकमेकीला फोन करायचा, हॅलो आमचे गेले पण आलेच नाही, तुमचे आले का? दुसरे म्हणायचे बाई आमचे गेले पण आले नाही. एक तर म्हटली बाई आमचं खूप भोळ आहे, जिकडं जाईल तिकडं समाधी लावतं. एक म्हणते बाई आमच्याला तर चार तोंड आहेत, रस्ता चुकलं की काय काय कुणास ठाऊक. गेले पण आलेच नाही, गेले पण आलेच नाही. आणि नारदजीला जेव्हा कळालं मोठी देव छोटी बाळं झाली, नारदजी आश्चर्यचकित झाले, जिकडे तिकडे भजन करत सुटले. भारत नारी की शक्ती महान, भारत नारी की शक्ती महान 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 महान, हार गए भगवान, जिसे हार गए भगवान, जिसे हार गए भगवान,
जिससे हार गए भगवान, जिससे हार गए भगवान, फिर से हार गए भगवान।
भगवान. नारदजी सांगत सुटले, भारत नारी की शक्ती महान, जिससे हार गए भगवान. ह्या तिघींच्या कानावर आवाज आला, या म्हटलं पेटवणार आलं पहा. ओ बाबा इकडे या, इकडे या, बोला. अहो कुणाचं भजन करता? म्हणे त्याच पतिव्रता देवीचं, अनसुया मातेचं. म्हणे महाराज आमचे पती गेले पण आलेच नाहीत. नारदजी म्हटले ते येणारच नाहीत. म्हणजे म्हणजे काय ते विचारू नका, तिनं काही केलं की काय, आता काय करायचं राहिलंय. नारदजी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उलटं उत्तर देत आहेत. नारदजी ओळखायला येतील का नाही? नारदजी म्हटले शक्यता कमी आहे. आम्हाला ओळखतील का नाही? No guarantee. Naradji जरा सविस्तर सांगता का? संत महात्मे असल्या गोष्टींची वाच्यता करत नाहीत. नारदजी काही मदत करता का? संत महात्मे असल्या भानगडीत पडत नसतात. तिघींनी ठरवलं काही असो आपण जायचं आता. आल्या आणि अनसुया मातेच्या दारात आवाज, ए अनसुये बाहेर ये. कोण तुम्ही? आमचे पती कुठे ते अगोदर सांग. कोणते? संन्याशाच्या रूपात आलेले आहेत ना? कुठे आहेत? पाळण्यात. पाळण्यात म्हटलं की जीवात जीवाला. कुठे आहेत? म्हणे आहेत पाळण्यात, पहा. आमचे पती आम्हाला दे. अनसुया माता म्हटलं ओळखून घेऊन जा, माझी काही हरकत नाही. पाळण्याच्या जवळ आल्या, पाहायला लागल्या, तिन्ही सेम टू सेम, ओळखायलाच येईना आपलं कोणतं. लक्ष्मी म्हणते आपलं डावीकडचं का उजवीकडचं का मधलं आहे? पण असं ठरवलं मधलंच असेल. उचललं, ते होते महादेव. आता बालरूप आहे, तोंडानं बोलता येईना महादेवाला. उचललं, मनात म्हणतात महादेव लक्ष्मी मी महादेव आहे, सोड मला. पण बोलता कुठे येत आहे? रडू लागले. आता लहान लेकराला जर आपल्यापासून सुटका करायची असेल तर अगोदर ते रडतं, नंतर हातपाय खोडतं. महादेव खूप रडतात तरी लक्ष्मी सोडना, हातपाय खोडायला लागले, लक्ष्मी सोडना. मग महादेवानं पहा, एखाद्या लेकराला जर आपल्यापासून सुटका करायची असेल, रडून पकडून जर आपण सोडलं नाही तर ते तिसरा कार्यक्रम करतं. शी शू शी, ते शू शी महादेवानं एकदमच केलं. लक्ष्मीने दिलं टाकून, हे छी छी छी, हे आपलं नाही, हे आपलं असतं तर असं केलं नसतं.
ओळखायला येईना. हात जोडले, माते माफ कर आम्हाला, आम्हाला आमचे पती ओळखायला येईनात ग, आम्हाला माफ कर, आमचे पती आम्हाला दे, आम्हाला तुझ्या सुना करून घे. आता सून म्हटलं की सासूचं मन थोडंसं पाघळतं. मग पुन्हा पाणी घेतलं, तिन्ही लेकरांच्या अंगावर शिंपडलं, छोटी बाळं मोठी देव झाली आणि तिन्ही देवांनी आईला नमस्कार केला. आई तुझं दूध पिलो आम्ही, आता ते ऋण आमच्यावरती आहे. आईच्या दुधाचे उपकार जगाच्या पाठीवर कुणीच फेडू शकत नाही, कुणीच फेडू शकत नाही. म्हणून नेहमी <coughs> म्हणतात, तो विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. आई आम्ही तुझं दूध पिलोय, आता एक रूप आमचं तुझ्याजवळ राहील. तिन्ही देवांचं तेज एकत्र आलं आणि तीन मुखाचं दत्तरूप प्रगट झालं. तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. दत्तात्रय भगवंताचं प्रागट्यकरण झालं, तर त्याच्यामध्ये भगवान शंकराचंही एक स्वरूप आहे. अशा पद्धतीनं भगवान भोलेनाथ दत्त रूपामध्ये साकारलेले आहे. आणि कलियुगामध्ये आपल्या घरातला दोष, आपल्या घरातली भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच्चबाधा आणि की काही अन्नधान्य पुरत नसेल, दत्त उपासनेनं अशा प्रकारच्या बाधा अडचणी नष्ट होतात. म्हणून दत्त उपासना तुमच्या सगळ्यांच्या जीवनात घडावी आणि भगवान श्री शंकराचं पूजन घडावं. आजचं कथासत्र भगवान भोलेनाथ राक्षसांना दंड देतात, जगत कल्याण करतात, ही झाकी दाखवून कथा इथे थांबेल. झाकी घेऊन या. अनेक राक्षस, त्या राक्षसांचा निपात भगवान भोलेनाथ करतात. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर
शिव शंकर शंभो.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर
शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
समोरच्या छोट्या छोट्या मुलांना पाठीमागे घ्या,
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
मागे सारखा मुलांना.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शंभो.
शंभो शंभो. पूर्ण जागेवरती तुम्ही झाकी करा, खाली आणि वरती या पूर्ण जागेवर झाकी करा.
शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
एका एका हर हर शंकर
नमामि शंकर शिव शंकर शंभो.
शंभो. खाली खेळा. शंभो. खाली खेळा, खाली जा.
शंकर शिव शंकर शंभो.
शंभो.
शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शंभो.
शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर
शंभो.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती नमामि शंकर
शंभो.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शंभो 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 शंभो. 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 शंभो.
हर हर महादेव हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव, हर हर महादेव, महादेव, महादेव.
उमावती महादेव की
जय.